अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to S G M Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top M N Cs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for K G to P G. Apply now.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते पुरस्काराने सन्मानित. अमळनेर येथील ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग पाटील यांना काल आझाद मैदानाजवळील मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात माजी खासदार, राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष नेते, महाराष्ट्राचे जाणता राजा शरदचंद्र पवार यांच्या हस्ते अकोला येथील पत्रमहर्षी भगवंतराव इंगळे यांच्या नावाने प्रतिष्ठेच्या स्मृती पुरस्कार सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर नरेंद्र जाधव, ज्येष्ठ पत्रकार विचारवंत मधुकर भावे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, महेश म्हात्रे, ज्येष्ठ नाट्यकर्मी भरत जाधव, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या अध्यक्षा शोभा जयपूरकर, मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष राजाभाऊ आदाटे, परिषदेचे सरचिटणीस सुरेश नायकवडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, डिजिटल मीडियाचे राज्याध्यक्ष अनिल वाघमारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पांडुरंग पाटील यांच्या निस्पृह व विधायक पत्रकारितेचा संयोजक व उत्कृष्ट सूत्रसंचालक व परिषदेचे उपाध्यक्ष I B N लोकमतचे विशाल परदेशी यांनी आपल्या निवेदनात विशेष उल्लेख केला. यावेळी ज्येष्ठ विचारवंत मधुकर भावे यांचे चरणस्पर्श करण्यासाठी पांडुरंग पाटील गेले असता त्यांनी ओळखले व नाव घेऊन शुभाशीर्वाद देत लोकमतमधील अमळनेरच्या त्यांच्या बातमीदारांची विशेष आठवण करून दिली. सत्तर वर्षीय पांडुरंग पाटील हे उच्च विभूती असून पन्नास वर्ष प्रदीर्घ पत्रकारितेचा त्यांना अनुभव आहे. त्यांनी धुळे येथील स्वतंत्र भारतपासून आपल्या पत्रकारितेची सुरुवात केली. त्यानंतर आपला महाराष्ट्र वार्ता, दैनिक लोकमत, स्वतःचे साप्ताहिक दीनानाथ सह सध्या दैनिक पुण्यप्रताप हे ब्रँड अँबॅसेडर म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. शेतकरी, कामगारांचे प्रश्न, राजकारण, समाजकारण, शैक्षणिक तसेच सगळ्या विषयांचे स्फुट लिखाणातून हे सिद्ध केलं आहे. हा पुरस्कार त्यांना त्यांच्या पत्नी सौ विजया पाटील, मुले नंदकिशोर, हेमेंद्र या परिवारासह राज्यभरातून आलेल्या पत्रकारांच्या उपस्थितीत स्वीकारला. या दिमाखातदार व देखणा व अप्रतिम बहरदार सत्कार समारंभात सोहळ्याचं खानदेशातून जळगावाच्या दैनिक पुण्यप्रतापाचं संपादक भाऊसाहेब विवेक पाटील, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष गो पी लांगडे, धुळे नंदुरबार एकसंघ जिल्हा पत्र संघाचे माजी अध्यक्ष बापू ठाकूर, धुळे येथील जागृती पर्वचे संपादक दत्ताजी बागुल यांनी उपस्थित राहून पांडुरंग पाटील यांना शुभेच्छा दिल्या. प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाल्याबद्दल पांडुरंग पाटील यांचे अमळनेर येथेसह संपूर्ण खानदेशातून विविध स्तरावरून अभिनंदन व कौतुक होत आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.